सोलापुरातील तीन माजी आमदारांचा एकोणतीस ऑक्टोबर रोजी प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत मुंबई येथे भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. गेल्या आठवड्याभरापासून सोलापुरातील माजी आमदारांच्या भाजप प्रवेशाबाबत सुरू असलेल्या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. अखेर या प्रवेशाचा मुहूर्त निश्चित झाला असून येत्या एकोणतीस ऑक्टोबर रोजी तीन माजी आमदारांचा भाजपात प्रवेश होणार आहे. मुंबई येथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने तसेच माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे यांचे पुत्र रणजित सिंग शिंदे हे अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाबाबत स्थानिक स्तरावर भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनी पक्ष कार्यालयाबाहेर आंदोलन केले होते. मात्र पक्ष नेतृत्वाने स्थानिक नेत्यांशी चर्चा करून परिस्थिती निवळवली आहे. त्यामुळे दिलीप माने यांचा भाजप प्रवेश एकोणतीस ऑक्टोबर रोजी होणार की पुढील काही दिवसात होणार याबाबत चर्चा सुरू आहे. एकोणतीस ऑक्टोबरला तीन माजी आमदारांच्या प्रवेशाने सोलापूर जिल्ह्यात भाजपची ताकद अधिक वाढणार असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला फायदा होईल असे मानले जात आहे.